यंदाचा भाई माधवराव बागल पुरस्कार नाशिकमधील ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांना जाहीर करण्यात आला आहे. यासंबंधीची घोषणा बागल विद्यापीठाचे कार्याध्यक्ष डॉक्टर टी एस पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत केली. अठ्ठावीस मे रोजी बागल यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती आणि पुरस्कार वितरण सोहळा Kolhapur आत संपन्न होणार आहे. जिल्ह्यातील थोर परिवर्तनवादी नेते आणि क्रांतिकारक समाजसुधारक ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी भाई माधवराव बागल यांची जयंती दरवर्षी बागल विद्यापीठाच्या वतीनं विविध कार्यक्रमांनी आयोजित केली जाते. याचबरोबर विद्यापीठाच्या वतीनं सन एकोणीसशे ब्याण्णव पासून समाजातील कर्तृत्ववान व्यक्ती आणि संस्थांना बागल पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. रोख पाच हजार रुपये, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यंदाचा बागल पुरस्कार नाशिकमधील ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांना जाहीर करण्यात आला आहे. याबाबतची घोषणा बागल विद्यापीठाचे कार्याध्यक्ष डॉक्टर टी एस पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत केली. अठ्ठावीस मे रोजी बागल यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती आणि पुरस्कार वितरण सोहळा Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता होणार आहे. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होणार आहे. पत्रकार परिषदेला शंकरराव काटाळे, व्यंकप्पा भोसले, नामदेव कांबळे, अनिल घाटगे, संभाजीराव जगदाळे, आर व्ही जाधव उपस्थित होते.